नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची आणि ताजी batmi. लातूर शहरातील बोगस नारायणा ई टेक्नो शाळेमध्ये मनसेचे खळखट्याक आंदोलन. मनसेने केली तोडफोड. विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये उकळणारी बोगस शाळा बंद करण्यासाठी मनसेचा राडा. लातूर शहरामध्ये गेल्या दोन वर्षापासून नारायणा ई टेक्नो स्कूल ही शाळा शिक्षण विभागाची कसलीही मान्यता नसतानाही सुरू आहे. यावर अनेक वेळा निवेदने देऊन व आंदोलन करूनही शिक्षण विभाग व पोलीस प्रशासन या शाळेवर काहीही कारवाई कर करायला तयार नाही. त्यामुळं मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष किरण चव्हाण व त्यांचे सहकारी यांच्याकडून आज खळखट्याक आंदोलन करण्यात आले. शाळेच्या नामफलकाची तोडफोड करण्यात आली. या शाळेकडून लातूर जिल्ह्यातील पालक व विद्यार्थ्यांची दिशाभूल करून प्रत्येक विद्यार्थ्याकडून पंच्याहत्तर ते एक लाख रुपये फी आकारून ॲडमिशन घेणे सध्या जोरात सुरू आहे. मनसेच्या निवेदनावरून शिक्षण विभागाने या शाळेला भेट देऊन चौकशी केली असता ही शाळा शासनाची कसलीही मान्यता नसतानाही सुरू असल्याचे शिक्षण विभागाच्या निदर्शनास आले आहे. यावरून शिक्षण विभागाने दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सदरील शाळेला अनधिकृतपणे सुरू असलेली शाळा तात्काळ बंद करावी, तसेच शाळेत नवीन प्रवेश घेऊ नयेत. ज्या विद्यार्थ्यांचे या शाळेमध्ये प्रवेश घेतले आहेत त्यांना जवळच्या शाळेमध्ये स्थलांतरित करावे असे सक्त आदेश देऊन देऊन देखील शाळेत दंड ठोठावला होता. तरीही या शाळेच्या शाळा व्यवस्थापनाने ही शाळा सुरूच ठेवली व नवीन प्रवेश प्रक्रिया सुरू ठेवली. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने गेल्या महिन्यामध्ये तीन एप्रिल रोजी लातूरचे शिक्षण उपसंचालक शिक्षण अधिकारी यांना निवेदन देऊन नारायणा ई टेक्नो स्कूल या शाळेत कुलूप ठोकण्याचे आंदोलन करण्यात आले होते. यावर शिक्षणाधिकारी लातूर यांनी नारायणा ई टेक्नो स्कूल ही शाळा अनधिकृत असल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा असे आशयाचे पत्र शिवाजीनगर पोलीस स्टेशन लातूर यांना पंधरा एप्रिल रोजी दिले होते. परंतु शिवाजीनगर ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सागर यांनी मला शाळेवर काय गुन्हा दाखल करायचा आहे या संदर्भात शिक्षण विभागाला व आमच्या वरिष्ठांना विचारले पाहिजे असे कारण सांगत अद्यापपर्यंत शाळेवर कोणताही गुन्हा दाखल केला नाही. प्रशासनाच्या या अक्षम्य दुर्लक्षाचा गैरफायदा घेत अद्यापपर्यंत ही शाळा सुरूच आहे व त्यांची प्रवेश प्रक्रियाही सुरू आहे, तसेच फी रुपी वसुलीही सुरू आहे. हे सर्व रोखण्यास कोणतेही प्रशासन तयार नाही.
नारायणा ई टेक्नो स्कूल ही शाळा प्रशासनाची, शिक्षण विभागाची कसल्याही प्रकारची मान्यता नसताना सुद्धा गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे. एका विद्यार्थ्याला पंचाहत्तर हजार रुपये एक लाखापर्यंतची फीस त्यांच्याकडून आकारली जाते. त्यांनी जवळपास हजार ऍडमिशन त्यांच्याकडे झालेले आहेत. आणि ही बाब आम्ही मनसेच्या वतीनं ज्यावेळेस शिक्षण विभागाला, शिक्षण अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून दिली, त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तिथे जाऊन त्यांच्यावर कारवाई करू. आणि त्या पद्धतीने त्यांनी त्यांना पत्र पण दिलं होतं की तुम्ही ही तुमची बोगस शाळा आहे, तुम्ही ही बंद करा आणि जे काही ऍडमिशन आहेत ते दुसऱ्या शाळेत जवळच्या स्थळे शाळेमध्ये स्थलांतरित करा आणि नवीन ऍडमिशन घेऊ नका. अशा पद्धतीने शिक्षण विभागानं सांगून सुद्धा त्यांनी ती शाळा चालूच ठेवली आणि ऍडमिशनही सुरू ठेवलेले आहेत. त्याच्यावर शिक्षण विभागानं पोलीस स्टेशनलाही तक्रार दिली आहे. एक महिना झाला पोलीस स्टेशनला तक्रार देऊन सुद्धा तिथं आणखीनही कसल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. आणि या प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळं इथं ही शाळा एवढ्या मोठ्या प्रमाणावर ब- वसुली करते, एवढ्या मोठ्या प्रमाणावर फीस वसूल करते. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं किरण चव्हाण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आज हे खळखट्याक आंदोलन या प्रशासनाला वैतागून करण्यात आलेलं आहे.